आज 17 saptembar marathwada mukti sangram din, म्हणजे आज मराठवाडा मुक्त झाला. पण असं काय सुरू होतं मराठवाड्यामध्ये ज्यापासून मुक्ती मिळवायची गरज पडली? कोणापासून मराठवाडा मुक्त झाला? असफ जाह नावाचा औरंगजेबाचा एक सरदार होता. त्याला औरंगजेबाने 3 परगण्यांची जबाबदारी सोपवली होती. पण नंतर त्याची ताकद वाढत गेली आणि त्यांनी एक वेगळं राज्य दक्षिणेमध्ये येऊन स्थापन केलं. त्याची राजधानी म्हणजे हैदराबाद आणि त्यांनी स्वतःला जे नाव दिलं ते होतं निजाम उल मुल्क. तेव्हापासून त्याचे जे कोणी सक्सेसर झाले त्या सगळ्यांना निजाम असंच म्हणतात. निजाम स्वतंत्र होऊन त्याचा काही विशेष फायदा झाला असं आपल्याला म्हणताच येणार नाही, कारण की तो स्वतंत्र होताच त्याचं राज्य हडपण्यासाठी मराठे टपून बसले होते. भोपाळ आणि पालखेडच्या लढाईमध्ये बाजीराव पेशव्यांनी निजामाचा इतका लाजीरवाणा पराभव केला की नंतर त्याला मराठ्यांना टॅक्स द्यावा लागला. मराठे त्याचे मालक बनले. पण 2 वेळा हरवून सुद्धा मराठ्यांनी त्याचं राज्य पूर्णपणे संपवून टाकण्याची घाई केली नाही, ही एक चूक झाली. आणि या चुकीचे परिणाम पुढे तेलंगणा आणि मराठवाड्यातल्या लोकांना फार भयंकर स्वरूपात भोगावे लागले. 1818मध्ये जेव्हा मराठेशाही बुडाली त्यानंतर निजामाने इंग्रजांना आपला नवीन मालक बनवलं. निजामाच्या काळामध्ये मराठवाड्यातल्या हिंदूंवर काय काय अत्याचार व्हायचे, गावाच्या गावं कन्व्हर्ट व्हायचे, या सगळ्या गोष्टींची हकीकत त्या काळचे मराठवाड्यामधले एक कलेक्टर सेतू माधवराव पगडी यांनी स्वतःच्या जीवन सेतू या आत्मचरित्रामध्ये लिहून ठेवली आहे. तुम्हाला वेळ मिळाला तर ते नक्की वाचा. आणि लक्षात घेण्यासारखी गोष्ट ही की हे सेतू माधवराव पगडी हे नेहरू गांधी कुटुंबियाच्या जवळचे होते, काँग्रेसी होते, सेक्युलर होते, तरीसुद्धा त्यांना या विषयाची दाहकता प्रचंड जाणवली आणि त्यांनी ती लिहून काढली. अगदी मोकळ्या जागेवर गाई गुरं चरायला गेली तरीसुद्धा टॅक्स लावला जात असे. तुम्ही आत्ता ती बांगलादेशमधली बातमी वाचली असेल, मुस्लिमांच्या प्रार्थनेच्या वेळेस हिंदूंनी स्वतःचे लाऊडस्पीकर बंद ठेवायचे, तेव्हा प्रार्थनेचा आवाज नाही झाला पाहिजे. हा नियम काही नवीन नाही आहे. माझ्या मराठवाड्यातल्या मित्रांनो, तुमच्या पूर्वजांनी हा नियम सहन केला आहे. हाच एक्झॅक्ट नियम मराठवाड्यामध्ये सुद्धा निजामाने लावला होता. या निजामानेच इस्लामच्या प्रचारासाठी आणि हिंदूंना कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी एक गट तयार केला होता, जो गट सशस्त्र सैनिकांचा होता. त्या गटाला म्हणायचे रझाकार आणि त्यांचा जो काही पक्ष होता त्याला म्हणायचे मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन, म्हणजेच MIM. घोड्यावर बसून हे रझाकार यायचे आणि वाटेल त्याला उचलून घेऊन जायचे. जी परिस्थिती आज आपण पाकिस्तानमधल्या तरुण स्त्रियांबद्दल पाहतो, मुलींबद्दल पाहतो, त्यांचं अपहरण केलं जातं, धर्मांतर केलं जातं जबरदस्ती, हे सगळे प्रकार आपल्या पूर्वजांनी मराठवाड्यामध्ये भोगलेले आहेत. त्या सगळ्या अत्याचारांचा पाढा वाचायला गेलं तर तुम्हाला कदाचित काश्मीर फाईल्स छोटा वाटायला लागेल. आजच्या दिवशी पेशव्यांचं आणि मराठीशाहीचं अपूर्ण राहिलेलं हे काम सरदार पटेलांनी पूर्ण केलं. शस्त्राच्या जोरावर धाक दाखवणारा निजाम जेव्हा ॲक्च्युअल पोलिसांची ॲक्शन झाली तेव्हा 4 दिवस सुद्धा टिकू शकला नाही.
निजामाचे रझाकार पाकिस्तानामध्ये पळून गेले. निजाम भारतीय पोलिसांना शरण आला आणि हैदराबाद संस्थान भारतामध्ये विलीन झालं. मराठवाड्याच्या लोकांची या छळापासून मुक्ती करणाऱ्या सरदार पटेलांना शतशः नमन आणि marathwada मुक्ती संग्राम दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.